सध्या जे सांगोला तालुक्यामध्ये अ, चोरीचे जे काही प्रकार सुरू आहेत, अ, तर चोरी आणि ड्रोन ह्या दोन गोष्टी तालुक्यामध्ये प्रामुख्याने सुरू आहेत आणि यामुळं नागरिकांमध्ये भयभीत वातावरण झालेलं आहे. रात्रभर जी तरुण पोरं आहेत ती गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये गस्त घालताना पाहायला मिळते. तर या संदर्भात पोलीस प्रशासनानं ड्रोन आणि चोऱ्या या संदर्भात कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे?
अ, सर्वप्रथम सांगोला तालुक्यामध्ये व सांगोला तालुक्याचे इतरत्र ग्रामीण भागामध्ये ड्रोन फिरत असल्याबाबत अ, व्हिडिओ आपल्या आम्हाला प्राप्त होत आहेत आणि त तशी सत्यतासुद्धा पडताळली असता आम्हाला तसे दिसून आलेले आहे. त्याच्यावर आपण उपाययोजना म्हणून अ, एक अँटी ड्रोन सॉफ्टवेअर आणि एक किट आहे, ते आमचं घ्यायचं सध्या नियोजन अ, चालू आहे. ड्रोन आणि चोरी यामध्ये अ, अगर साम्यता आपण जर पडताळली असता अ, ड्रोनचा आणि चोरीचा कुठला संबंध असेल हे अद्यापर्यंत तरी कुठं दिसून आलेलं नाही. अ, पाहणी केली असता मागील अ, चोरीच्या प्रमाणापेक्षा सध्या चोरीचं प्रमाण हे घटलेलं आहे आणि ड्रोनचं प्रमाण ऑनलाईन खरेदी केल्याचं अ, चर्चा आहे. त्याप्रमाणे आपण सी आर पी सी एक्क्याण्णवप्रमाणे संबंधित ऑनलाईन कंपन्या ज्या आहेत त्यांना ऑथोराइज्ड चॅनल थ्रू नोटीस आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. लवकरच सांगोला तालुक्यामध्ये किती अ, ड्रोन यापूर्वी वर्षभरात दोन वर्षामध्ये विक्री झालेले आहेत आणि ते कोणत्या व्यक्तीला डिलिव्हरी झालेले आहेत हे आपल्याला ऑथोराईज माहिती मिळणार आहे. त्यानंतर आपण पुढं प रूपरेषा आखणार आहोत. आम्ही प पोलीस प्रशासनाच्या वतीने नागरिकांना भयभीत न होण्याचं आव्हान करतो आणि कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आम्ही नागरिकांना आवाहन करतो. तसेच काही संदिग्ध किंवा काही संशयित जर कुठली घटना असेल किंवा कुठली बाब जर तुमच्या निदर्शनास आली असेल तर तुम्ही तात्काळ सांगोला पोलीस ठाण्याशी संपर्क करा.